अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने, आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा महिलांनो, आपण आपल्या घरामध्ये दररोजच 2 टाइम स्वयंपाक करत असतो, 2 वेळा स्वयंपाक करतो. बरं, एक वेळा आपण काही खिचडी वगैरे करत असो नाश्त्यासाठी, पण एक वेळा तर आपण पूर्ण स्वयंपाक करतो. वरण भात, पोळी भाजी किंवा पोळी भाजी असं काहीतरी एक आपण करतोच, कारण आपल्या एक टाइमच्या जेवणामध्ये पोळी किंवा भाकरी येतच असते. मग आता पोळी किंवा भाकरी आपल्या दररोजच्या एक टाइमच्या जेवणामध्ये ही निश्चितच येते प्रत्येकाच्याच, आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये ती बनवली जाते. आणि आपण जे काही आपल्या घरात अन्न बनवतो, अन्न म्हणजे परब्रह्म, आणि अन्नावर प्रत्येक प्राण्यांचा, प्रत्येक वेगवेगळ्या देवी देवतांचा सुद्धा त्यामध्ये वाटा असतो. आणि आपल्याला ह्या गोष्टी माहीतच नसतात. आपण दररोजचा स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक झाला की सगळेजण मंडळी एकत्र बसतो आणि आपण खायला लागतो. पण तसं न करता आपल्याला स्वयंपाक करताना, पोळ्या बनवताना किंवा भाकरी बनवताना ही एक गोष्ट खरंच लक्षात ठेवायला पाहिजे महिलांनो, कारण ही प्रत्येकाच्याच घरामध्ये महिला स्वयंपाक करतात आणि महिलांनीच ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या वेळेला आपण पोळीसाठी कणिक मळतो किंवा भाकरीसाठी कणिक मळून घेतो आणि पहिली भाकरी किंवा पहिली पोळी आपण करायला लागतो, तर ती पहिली भाकरी किंवा पहिली पोळी तुम्ही लहान का होईना किंवा मोठी का होईना, ती एक गाईसाठी म्हणून करायची असते. आता आमच्याकडे गाय एक नाही हा प्रश्न बऱ्याच जणांचा असतो, तरीही ती तुम्ही पोळी गाईसाठी किंवा करायलाच पाहिजे, कारण गाईसाठी ती पोळी तुम्ही करून जर तुमच्या अगोदर पहिली पोळी ही गायचीच असते, गाईचाच, कारण गाईमध्ये 33 कोटी देवांचा निवास आहे, त्यामुळे पहिली पोळी करायची आहे. मग देव त्यामध्ये आले, त्या देवाच्या नावची पोळी करण्याची मग गरज नाही. आता ही पोळी तुम्ही मोठी करा किंवा लहान करा, लहान केला तर एखाद्या प्राण्याला तुम्हाला टाकून द्यावा लागेल, तर कोणत्याही प्राण्याला खाऊ घाला, कारण ती तर तुम्ही गाईच्याच नावाने केलेली आहे. पण आता बघा, ती पोळी जर तुम्ही मोठी करत असाल तर अगोदर ज्या वेळेला तुम्ही, आता एक महत्त्वाची गोष्ट आणखी एक, ज्या वेळेला आपल्या घरातील स्वयंपाक होतो तर पहिला स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपण नैवेद्य हे स्वामी समर्थ महाराजांना, आपल्या घरातील देवी देवतांना दाखवलं पाहिजे. कारण नैवेद्य हा दाखवलं तर आपल्या अन्नातील काही दोष असतात बघा, आपल्या घरातील अन्नात जे काही अस्वच्छता, काही दोष असतील, अन्न आपलं अपवित्र असेल तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर त्यातले दोष निघून जातात आणि अन्न हे पवित्र होत असतं. म्हणून देवांना नैवेद्य दाखवून त्यांचा वाटा त्यांना देऊन नंतरच आपण जेवायला हवं. आता ही एक गोष्ट महत्त्वाची. आणि दुसरी गोष्ट बघा, ज्या वेळेला आपण आता बरेच जण देवांना नैवेद्य दाखवलेलं ताट आहे ना, ते कुठेतरी टाकून देतात किंवा प्राण्यांना देतात, पण तसं करायचं नाही. ते ताट तुम्ही ज्या वेळेला देवांना नैवेद्य दाखवता त्यावेळेला तुम्ही ते समोर ठेवा, 5-10 मिनिटं तिथेच बसा, कारण आता पाली माशा, मुंग्या ह्या होण्याची सुद्धा गरज असते आणि ते आपल्याला खायचं आहे हे लक्षात ठेवून आपण त्याला झाकून वगैरे तिथे 10-15 मिनिटं ठेवायचं नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आणि नंतर उचलून आपल्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीनं खा किंवा भाजी जी असेल ती मिक्स करा, पोळ्या पोळ्या मिक्स करा, म्हणजे सर्वांनाच देवाचा प्रसाद हा खाल्ला जाईल. आणि जी पहिली पोळी आहे ना ती गाईसाठी, जर ती गाईला नाही तुम्हाला देता आली तर ती तुम्ही देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. कारण पहिली 33 कोटी देवापर्यंत नाही गेली तर नाही गेली, आपल्या देवघरातल्या तर देवांना तिचा नैवेद्य होईल ना, जर गाय नसेल तर. आता एवढं तर आपल्याला माहीत झालं की आपण जो घरातला स्वयंपाक करतो त्यावर सर्वांचाच हिस्सा असतो, सर्वांचाच त्यामध्ये वाटा असतो. पण आता परंपरा पिढी बदललेली आहे आणि कोणत्याही गोष्टीला अंधश्रद्धा म्हणत आहेत, पण पहिलेपासूनच आपल्या घरात जे अन्न शिजलं जातं त्या अन्नामध्ये प्रत्येक प्राण्यांचा हा एक वेगवेगळा वाटा काढलेला असतो. आणि त्यातच आता पूर्ण पोळ्या आपल्या करून झाल्या, पण जी शेवटची पोळी असते ना ती कुत्र्यासाठी टाकायची असते. बघा पहिले बघा आपल्या घरामधील ज्या पहिल्या आपल्या बायका आहेत, आपले जे पूर्वज होते किंवा तुमची आई आजी, ह्या काय करायच्या, शेवटच्या भाकरीमध्ये थोडंसं चाळण मिक्स करायच्या, ती भाकरी करायची किंवा ती पोळी करायची आणि नंतर ती कुत्र्याला द्यायची. का? कारण त्या शास्त्राप्रमाणे आता बऱ्याच शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की शेवटची पोळी ही कुत्र्याच्या नावची असते, शेवटची भाकरी ही कुत्र्याला करावी लागते. मग तुम्ही चाळण वगैरे टाकून नाही केले तरी काही चालत नाही, ती प्राण्यांच्या पचनासाठी चाळण टाकून त्यांना देत होते, कारण जे आपण अन्न खातो ते प्राण्याला पचन होत नसतं, म्हणून त्यामध्ये आबडधोबड अन्न हे प्राण्याला लागत असतं, म्हणून आपण त्यामध्ये चाळण टाकून जर भाकरी करत असली तर करतो. पण आता पोळी जर करायची म्हटलं तर अगोदरच कणिक मळलेलं असतं, तर शेवटची पोळी एवढी का होईना तुम्हाला कुत्र्यासाठी करायची. आता कुत्रे बघा गल्लीमध्ये कुत्रे जवळपास सगळीकडेच असतात, सिटी असो किंवा खेडा असो, कुत्रे कुठे नाही तर कुठे मिळतातच. मग एकदा का तुम्ही तुमच्या दारात नेऊन कुत्र्याला पोळी टाकायला सुरुवात केली तर दररोजच कुत्रं तिथे येऊन उभं राहतं त्यावेळेलाच. आणि तुम्ही मग दोन टाइमच्या त्या छोट्या छोट्या का पोळ्या होईना तुम्ही जर कुत्र्याला टाकल्या तर यानं काय होतं बघा, यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष आहे ते वास्तुदोष तर नष्ट होतोच, आणि त्याचबरोबर आपण जे अन्न खातो त्या अन्न बघा, जसं खावे अन्न तसं घडते मन. मग ते जे आपण अन्न खातो ते परब्रह्ममध्ये म्हणजे या ब्रह्मांडामध्ये ज्याचा वाटा आहे त्यांना देऊन नंतर अन्न खातो, म्हणजे अन्न खाण्याचा दोष सुद्धा आपल्याला लागत नाही, अन्न दोष सुद्धा आपल्याला लागत नसतो. कारण आपण जे अन्न खातो ते या पृथ्वी तलातून या निसर्गानेच निर्माण केलेलं अन्न आहे. आपण भले मेहनत घेत असेल, आपण भलेही ज्वारी पेरत असेल, गहू पेरत असेल, त्यांना उगव म्हणजे त्याची कापणी छाटणी करत असेल, पण उगवायचं किती, द्यायचं कसं, हे सर्व ते कसं जे काही त्याच्या प्रक्रिया आहेत त्या तर सर्व भगवंतच करतात. म्हणजे निसर्गानं जे दिलेलं आहे त्या अगोदर त्याच्यामध्ये प्राण्यांचा वाटा आणि नंतर आपण आपल्या घरच्यांनी ते जेवण खायचं असतं. म्हणजे पहिली पोळी ही गाईसाठी, शेवटची पोळी ही कुत्र्यासाठी आपल्याला अशा पद्धतीमध्ये बनवायची आहे. आणि दररोज जर तुमच्या घरामध्ये ही पहिली पोळी गायची आणि शेवटची पोळी जर कुत्र्याची बनत असेल तर खरंच आपल्याकडून एक सत्कर्म आणि सत्कार्य दररोजच होतं. कारण दररोजच आपल्या घरामध्ये कोणता अतिथी येत नाही किंवा आपल्याकडून कोणाला चहा होत नाही किंवा नाश्ता होत नाही, पण या कारणामुळे आपल्याकडून 33 कोटी देव, कुत्र्यांना भाकरी ह्या सर्व गोष्टी जातात. आता याचं पुण्य आपल्याला खरंच देव खूप खूप देत असतो. मला तर याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. मी शेवटची पोळी कधी म्हटलं की आता कुत्र्याला टाकावी तर कुत्रं येईल का, मी एक दोन वेळेला ती पोळी अशी ठेवली करून 2 दिवस, तर तिसऱ्या दिवशीपासून माझ्या घरी दररोज दारासमोर कुत्रं यायला लागलं आणि मी त्याला पोळी टाकायला लागली. आणि खरंच माझे अनेक जे अडलेली कामे होती ते सुद्धा या आशीर्वादाने. बघा, एखाद्या मुक्या प्राण्याला जर तुम्ही काही वैज्ञानिकदृष्ट्या तरी धरा किंवा एक माणुसकी म्हणून आपण जर मुक्या प्राण्याला त्या बिचाऱ्यांना काय असतं आपण दिल्याशिवाय, आणि त्यांना जर आपण खाऊ घातलं तर खरंच आपल्याला त्याचं अगणित असं पुण्य प्राप्त होतं. आणि याचा अनुभव मला देखील आलेला आहे. जे अवघडातले अवघड काम होते ते सुद्धा माझे सरळ स्वरूपाने या उपायामुळे झालेले आहेत. मग स्वयंपाकघरातील 2 वेळा करण्याचा हा उपाय महिलांनो खरंच ही संधी आहे. म्हणजे आपल्यासाठी आपण फक्त वेगळं काहीच करायचं नाही. पोळ्या भाकरी करताना एक गाईच्या नावची आणि एक कुत्र्याच्या नावची पोळी आपल्याला आवर्जून करायची आहे, पोळी भाकरी, आणि याचं पुण्य आपल्या पदरामध्ये पडल्याशिवाय खरंच राहणार नाही. स्वामी समर्थ महाराजांनी दररोज माझ्या घरामध्ये कुत्रं यायचं बघा आणि दररोज मी त्याला पोळी टाकायची. आत्ता पण जर शेतात नेल्या पोळ्या कुत्र्याला तर ठीक आहे, नाही आलं तर कुठलं नाही तर कुठलं कुत्रं माझ्या दाराला निश्चितच येतं आणि मी त्याला पोळी नाही तर भाकरी टाकते. दारात येऊन उभं टाकतं, जणू काय त्याला तो मागतो आपल्याला की दे माझा वाटा मला, टाक मला पोळी भाकरी. कारण एकदा जर काय आपण टाकलं आणि घरात काय गोडधोड केलं त्याला टाकलं तर ते सुद्धा त्याला आवडतं, वाटतं चला आपल्या घरामध्ये काही गोडधोड व्हायला तर आपण ते सुद्धा थोडंसं आपण कुत्र्याला गाईला सुद्धा खायला द्यायचं असतं. कारण जे आपण खरंच अन्नदान, वस्त्रदान, जे काही दान असतात ना, रक्तदान किंवा जे दान आपल्याकडून करणं झाले ते करून घ्यायचे, कारण या दानाचं पुण्य खूप मोठं आहे आणि याचं प्रत्येक शास्त्रामध्ये, प्रत्येक ग्रंथामध्ये याचा उल्लेख सुद्धा आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.